नमस्कार, मी धनंजय सोळंके, खबर महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रातील कोरोनाचा आकडा दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये सध्याच्याला जे काही लॉकडाऊन सदृ सदृश परिस्थिती सध्याच्याला केली जात आहे, जे काही जमावबंदी आहे ते केली जाते. शासनानं जे काही कठोर धोरणं या ठिकाणी अंमल अवलंब, ज्या ज्या लोकांनी मास्क लावलेला नाही त्यांना दंड लावण्याचं काम सध्याच्याला नांदेड महापालिकेअंतर्गत चालू आहे. आपण पाठीमागं पाहू शकता की बऱ्याचशा गाड्या या ठिकाणी थांबवलेल्या आहेत. बरेचसे जे काही इथं महापालिकेच्या महापालिकेचे लोक आहेत जे या ठिकाणी थांबलेले आहेत. जे काही विदाऊट मास्क लोक आहेत त्यांना दंड लावण्याचा चालू आहे. संबंधित काय आहे हे आपण महापालिकेचे जे काय कर्मचारी अधिकारी आहेत आपण बाजूला पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी या ठिकाणी आहेत. संबंधित जी काय मोहीम राबवली जाते दिवसेंदिवस आता तिसरी लाट येण्याची शक्यता असं शासनाकडून वर्तवल्या जाते. दिवाळीचा कालावधी होऊन गेलेला आहे, मात्र लोक जे काही आता मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते, लोक जे हलगर्जीपणा करतात, बरेचसे लोक आहेत जे की विदाऊट मास्क, आपण पाहू शकता माझ्या बाजूला विदाऊट मास्क जाणारे बरेचसे लोक गृहस्थ आहेत आणि त्याच्यावर प्रशासनाअंतर्गत नांदेड महापालिकेअंतर्गत कारवाई केली जाते. महापालिकेचे बरेचसे अधिकारी आपल्या ठिकाणी आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. सर, सध्या ठिकाणी या ठिकाणी आपण कारवाई केल्या जाते, पावती फाडले, काय प्रकरण आहे?
नांदेड शहरात मागील आठ ते दहा दिवसापासून कोरोनाचे पेशंट वाढत आहे. त्यानुसार मान्य आयुक्त यांनी दिलेल्या आदेशानुसार ही कारवाई होत आहे आणि जे लोक मास्क घालत नाहीत त्यांना मा त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे. आणि आज आम्ही ही का कारवाई registry office, I T I चौक आणि वीज वीज चौकातून सुरू केलेली आहे. आणि नांदेड महापालिका हद्दीत जे सहा झोन आहेत ते सहा झोनमध्ये ही एकत्र कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.
एकंदरीत ज्या पद्धतीनं कोरोनाचा फैलाव होतो हे रोखण्यासाठी महापालिकेअंतर्गत कोणते सध्याच्याला उपयोजनात्मक का कामं केले जात आहेत?
कोरोनाला रोखण्यासाठी फक्त तीन आहे जे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्यायचे आहेत, त्याच्यापैकी मास्क घालणे, हात धुणे आणि सोशल गॅदरिंग टाळणे आणि सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणे एवढं आहे. त्याचे शासनाचे तेच निर्देश आहे आणि त्या निर्देशाचे पालन करण्यासाठी महानगरपालिका सक्षम आहे आणि त्याप्रमाणे महापालिका कारवाई करत आहे.
या ज्या पद्धतीनं आता सध्याच्याला ही मोहीम राबवली जाते नांदेड महापालिकेअंतर्गत आणखी जो काही आता सध्याच्याला बऱ्याचशा प्रमाणात पाहता की आपण नागरिक जात आहेत, वर्दळ होत आहे, त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून वर्दळीच्या ठिकाणी टाळण्यासाठी महापालिकेअंतर्गत दुसरी काही इतर कारवाई करण्यात येणार आहे का?
नाही, आता हेच पहिले तर मास्क करून नंतर जर सोशल डिस्टन्सिंग पाळण्यात येत नसेल तर मग आणखीन कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आठवडी बाजार वगैरे काही बंद होणार आहेत का? काय संकेत आहेत प्रशासनाचे, काय संकेत आहेत?
नाही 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 ते नाही नाही ते मान्य जिल्हाधिकारी यांचे अधिकार आहेत, मान्य जिल्हाधिकारी त्याबाबत आदेशित करतील.
या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी आपल्यासोबत, अधिकारी आपल्यासोबत होते. ज्या, ज्या पद्धतीनं लोक सोशल डिस्टन्स पाळत नाहीत, तोंडाला मास्क नाही बा-, बांधल्या जात नाहीत, त्या लोक, त्या लोकांवर कारवाई करण्याची, धडक कारवाई करण्याची मोहीम महापालिका अंतर्गत राबवल्या जाते. आपण माझ्या बाजूला आणखी एक महापालिकेचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात की सर, संबंधित दुसरे कोणते अधिकारी संबंधित जे आपण आता मोहीम राबवली कोणत्या कोणत्या ठिकाणी महापालिकेअंतर्गत राबवणार आहे?
सगळ्या सहाही झोनच्या अंतर्गत आम्ही मोहीम सुरू आहे. सहा पथकं स्थापन करण्यात आलेले आहेत आणि त्या सहा पथकांथ्रू मास्कची कारवाई सुरू आहे. लोकांमध्ये जागरूकता यावं हा उद्देश आहे या कारवाई मागचा. लोकांनी मास्क घालून बाहेर फिरावं, कुठेही जाते वेळेस, मार्केटला वगैरे जाते वेळेस. दुकानदारांना पण आम्हा आमचं आव्हान आहे की त्यांनी मास्क घालूनच, त्यांचे कर्मचारी आणि ते जे स्वतः मास्क घालूनच व्यापार करावा.
महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी का धडक काय कारवाई करताना दिसत आहेत. त्या ज्यानुसार लोक ज्या, ज्या पद्धतीने फिरत आहेत, विदाऊट मास्क फिरताना बरेचसे नागरिक तिथे दिसत आहेत. कोरोनाचा शिरकाव टाळण्यासाठी प्रशासनाचं वारंवार आव्हान आहे की कोरोनाचा शिरकाव जर टाळ टाळायचा जर आपल्याला असेल तर मास्क बांधावा लागेल, आपण सोशल डिस्टन्स पाळावं लागेल, सॅनिट सॅनिटायझरचा उपयोग करावा लागेल आणि त्या पद्धतीनं खबरदारी बाळगण्यासाठी शेवटी प्रशासन रस्त्यावर उतरलेलं आहे. आणि जे नागरिक सध्याच्याला कोरोना जो काही मास्क बांधत नाही त्याच्या त्याच्या त्यांच्यावर कार्य कारवाई करण्याचा करण्याचा धडाका सुरू केला आहे. एकंदरीत आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता की बरेचसे पोलीस अधिकाऱ्यांनी हातात जे जे लोक हाता हे बांधत नाहीयेत, मास्क बांधत नाहीत, त्यांना त्यांना गुलाबाचं गुलाबाचं फूल देऊन त्या गांधीगिरी करण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्या हातामध्ये गुलाबाचं फूल दिसतंय आणि या पद्धतीनं जे लोक खबरदारी बाळगत नाहीत, गांधीगिरी पद्धतीनं सुद्धा त्यांना त्यांचा सत्कार करून या ठिकाणी मास्क बांधण्याचं आव्हान केलं जातं. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, नांदेड.